न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Guru Purnima निमित्त शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी साई भक्तांची मांदियाळी. मोठ्या प्रमाणात पालखी आणि साईभक्त साई दर्शनासाठी शिर्डीमध्ये दाखल. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी पोथी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी वीणा घेऊन, तर साई आश्रम भक्तनिवास प्रशासकीय अधिकारी विजय वाणी, प्रशासकीय उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी प्रतिमा घेऊन सहभाग घेतला. यावेळी संस्थानचे प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, मंदिर प्रमुख विष्णू थोरात, प्रशासकीय जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे, मंदिर पुजारी, शिर्डी ग्रामस्थ आणि साईभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त प्रथम दिवशी समाधी मंदिरात मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी वंदना गाडीलकर यांनी श्रींची पाद्यपूजा केली. श्री गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साईराज डेकोरेटर्स मुंबई यांनी मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. गुरुपौर्णिमानिमित्त शिर्डी येथे श्री साईबाबांच्या समाधी दर्शनासाठी असंख्य पालख्या दाखल झाल्या असून साईनाथ महाराज की जय या जयघोषाने शिर्डी परिसर साईमय झाला असून साई भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसत आहे. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.